नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कामगार आयुक्तांच्या मध्यस्थीनंतर कोप्रान फार्मा कामगारांचे आंदोलन तात्पुरते स्थगित. योग्य तोडगा न निघाल्यास पुन्हा उपोषणाचे हत्यार उगारणार. खालापूर तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या सावरोली गावातील कोप्रान फार्मा लिमिटेड कंपनीत रखडलेला करार व विविध प्रलंबित मागण्यांसाठी कामगारांनी आठ ऑगस्टपासून आंदोलनाचा इशारा देताच पनवेल खांदा कॉलनीचे कामगार आयुक्त यांनी मध्यस्थी केल्याने कोप्रॉन कामगारांचे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. खालापुरातील कोप्रान फार्मा लिमिटेड या कंपनीत गेली दोन वर्षे झाली वेतनवाढ करार होत नाही. तसेच कामगारांच्या काही महत्त्वाच्या मागण्या प्रलंबित आहेत. वारंवार कंपनी प्रशासनाकडे विनंती करूनही मागण्या मान्य होत नसल्याने कामगारांनी कायदेशीर मार्गाने आंदोलनाचे हत्यार उपसून उपोषण करण्याचा चंग बांधताच कंपनी प्रशासनाने कामगारांना गोंजरण्याचा प्रयत्न केला. परंतु वरील मागण्या मान्य पूर्ण झाल्या नाहीत तर आठ ऑगस्ट रोजी उपोषण करणारच असा ठाम निर्धार ठेवल्याने सदर प्रकरण पनवेलच्या कामगार आयुक्तांसमोर गेले. आज दिनांक सात ऑगस्ट रोजी कामगार आयुक्तांच्या दालनात झालेल्या बैठकीत कंपनी प्रशासन व कामगार प्रतिनिधी यांची चर्चा होऊन कंपनीच्या प्रांगणात दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कंपनी प्रतिनिधी व कंपनी प्रशासनाने योग्य तो मार्ग निवडून कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्याची बैठक घेण्याचा निर्णय घेतला आहे. यात जो निर्णय होईल तो आयुक्तांना कळवायचा आहे. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा आंदोलनाचे हत्यार उपसण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.